तर मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आपला जे आहे तर रोज एक तास स्वतःसाठी याचा चौथा व्हिडिओ आहे, चौथा दिवस आहे. तर या माध्यमातून आपण दैनंदिन वॉकिंग, आपण रोज एक तास स्वतःसाठी का द्यावा, जेणेकरून आपले काय फायदे होणार आहेत आणि हा आपण वेळ खरोखर काढला तर निश्चितपणे आपला यामध्ये फायदा होणार का, तर यामागचा मित्रांनो थोडं विचार करून बघा. आणि जर आपण रोज समजा काम करत असेल आणि रोज एक तास जर मित्रांनो आपण स्वतःसाठी देत नसाल, आजचा हा चौथा व्हिडिओ आहे आणि आपल्याला हा उपक्रम नेमका कसा वाटतो ते आपण कमेंट करून पण सांगा. कारण की या धाकधकीच्या जीवनामध्ये आपण तर जीवन जगतो आहे, परंतु आपलं जीवन जगत असताना आपल्याला स्वतःसाठीच वेळ नाही आहे. तर हा उपक्रम आम्ही का चालू केला किंवा एकंदरीत यामागचा आमचा काय उद्देश आहे, कारण आपलं जीवन हे जगत असताना आपल्याला अनेक कामं करावं लागतात किंवा मुलं लहान असतात का आपली मुलं बाहेरगावी असतात, आपला जॉब असतो किंवा जे आपण काम करत असाल ते काम असतं. परंतु या सगळ्या धावपळीमध्ये आपण दैनंदिन कामकाज तर मित्रांनो करतच असतो आणि या कामकाजासोबतच आपण मग यामध्ये स्वतःला किती वेळ देतो. आम्ही तर डेली सकाळी 1 ते सव्वा तास मित्रांनो वॉकिंग करतो आणि वॉकिंगच्याच माध्यमातून एखादा आम्ही ब्लॉग जो आहे तर तो ब्लॉग बनवतो, कधी शेतात जातो, कधी एखाद्या यात्रेला जातो. हे आपली दिनचर्या मित्रांनो चालूच असते. परंतु यामध्ये मग हे सगळं आपण जीवन जगत असताना स्वतःलाच मित्रांनो आपण एक तास देत नाही किंवा जे आपला व्यायाम आहे, जे एक्झरसाईज आहे, ज्या माध्यमातून आपलं टेन्शन कमी होईल, असं आपण आयुष्यामध्ये म्हणजे स्वतःसाठीच आपल्याकडं वेळ नाही आहे. मग ह्या सामाजिक जीवनात आपण जीवन जगतो, परंतु स्वतःला जर आपण वेळ देत नसेल तर त्याचे आपल्या आरोग्यावर निश्चित दुष्परिणाम होतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याला कळल्या पाहिजे व ह्या सगळ्या गोष्टी कळत असताना आता तुम्हाला सांगतो मी की आम्ही तर सतत 2 वर्षापासून वॉकिंग मित्रांनो चालू आहे. आता सध्या 6:30 6:45च वाजलेले आहे. आपण बघू शकतो की सध्या धुवारीसारखं वातावरण आहे आणि एकंदरीत सूर्यदेव पण मित्रांनो आता निघलेले नाही. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही एक तास स्वतःसाठी स्वतःला देतोच, आम्ही 5-10 मिनिट जास्तही देत असेल, परंतु आपणही मित्रांनो जर आपल्याकडे एक तास नसला तर सुरुवात अर्ध्या तासांनी करा आणि अर्ध्या तासाच्या सुरुवातीनंतर मग आपल्यामध्ये काय बदल होतो या एक तास आपण स्वतःला दिल्यानंतर तर निश्चितपणे त्यामध्ये आपल्याला फरक जाणवेल. आणि या माध्यमातून मग हा उपक्रम आपल्याला कसा वाटतो निश्चित एक सुरुवात करा आणि सुरुवात केल्यानंतर 8 दिवसामध्ये काय बदल होणार आहे याच्या संदर्भात आपण हे 100 कॅम्पेनिंग चालवणार आहोत. 100 दिवसाचं आपलं हे चॅलेंज असणार आहे. आणि या माध्यमातून मग आजचा चौथा व्हिडिओ मित्रांनो आपल्यासमोर सादर करत असताना आम्हाला आनंद होतो आहे. तर आपल्यालाही ह्या बद्दल काय वाटतं, रोज आपण एक तास स्वतःसाठी देत असाल का आणि देत नसाल तर केव्हापासून देणार, या संदर्भात आपण कमेंट करा आणि आपलं आयुष्य सुंदर बनवा. धन्यवाद.